उन्हाळा सुरू झाला की सगळीकडे लग्नाची घाई सुरू होते. परंतु लग्न, शेती आणि निसर्ग याचा काही संबंध आहे का? तर संबंध आहे आणि म्हणून आपण याच्यावर एक सिरीज करतोय. त्यातला पहिला भाग आहे अक्षदा. अक्षदा म्हणजे अखंड तांदूळ, जो वधूवरांच्या डोक्यावर लग्नाच्या वेळी टाकला जातो. मग तांदूळच का? तर भारतात तांदूळ सगळीकडे मोठ्या प्रमाणात होत होता, कारण आपल्याकडे तांदळाच्या 1,50,000 जाती होत्या आणि आयुर्वेदामध्ये तांदळाला अन्न असं म्हटलेलं आहे. तांदूळ हा ज्ञानाचं, वैभवाचं आणि समृद्धीचं प्रतीक आहे. म्हणून लग्नाच्या दिवशी जमलेले नातेवाईक आशीर्वाद म्हणून तांदूळ वधूवरांच्या डोक्यावरती टाकतात. वधू जेव्हा वराच्या घरी जाते तेव्हा ती तांब्याचा कलश ओलांडून घरात प्रवेश करते आणि तेव्हाच घरात लक्ष्मी येते असं आपण म्हणतो. म्हणजेच तांदळाला लक्ष्मीचं सुद्धा रूप दिलंय. प्रश्न असा उरतो की ज्या तांदळाला आपण वैभवाचं, ज्ञानाचं प्रतीक म्हणतो, त्या तांदळाला काही भावना असतील का? त्या तांदळामध्ये काही एनर्जी असेल का? आणि तो तांदूळ जिवंत असेल का? तर याचं उत्तर होच असं सापडतं. मग हा तांदूळ कुठून आणायचा? वाण्याच्या दुकानातून आणायचा, रेशनवरचा वापरायचा का केमिकलने उगवलेला वापरायचा, की शेतकऱ्याच्या घरी प्रेमाने, आनंदाने आणि जैविक पद्धतीने उगवलेला वापरायचा? कारण मला वाटतं की कुठलाही केमिकल नसलेला तांदूळ जेव्हा वधूवरांच्या डोक्यावर जाईल तेव्हा तो तांदूळ त्यांना अजून आनंदाने, प्रेमाने आशीर्वाद देईल आणि त्या वधूवराची खऱ्या अर्थाने भरभराट होईल, कारण तो तांदूळ उगवताना कुठलाही जीव मेलेला नाही. आपल्याला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.